नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी सविता. तर आज आपल्याकडे काय स्पेशल बेत आहे, तर आज मी बनवणार आहे जरा आगळी वेगळी रेसिपी. तर हे बघा, मी एवढे सगळे आवळे मार्केटमधून आणलेले आहे आणि आवळ्याचे काय गुणधर्म आहे हे तुम्हाला चांगलंच माहीत आहे ना. हे काय आपल्याकडनं एवढे कच्चे खाल्ले जात नाही, म्हणून आपण याचं आता वेगवेगळं काय काय बनवून खायचं. हिवाळा चालू झालेला आहे आणि हे मार्केटमध्ये आता खूप चांगल्या प्रमाणात मिळत आहेत. तर चला मी याचं काय बनवते ते नक्कीच बघा, कसं झालंय ते मला कमेंट्समध्ये सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करा. या मग. हे बघा मंडळी, मी आता हे अर्धा किलो आवळे घेतले आहे. हे स्वच्छ धुवून घेतले. धुतल्यानंतर हे छान असे सगळे कॉटनच्या नॅपकिननी पुसून घेतलेले आहे आणि आता आहे ना याला मी चांगलं किसणार आहे. आता ह्या आवळ्यामध्ये माहीतच असेल ना आपल्याला सी विटॅमिन मिळतं आणि हे आपल्या म्हणजे गुडघेदुखी, कंबरदुखी, खूप आजारांवर आवळा काम करतो. आता केस पण आपले गळत असेल ना तर केसांवर सुद्धा आवळा काम करतो. आपल्या स्किनवर, आता थंडीमध्ये आपली स्किन ड्राय होते तर स्किनसाठी सुद्धा आपला आवळ्याचे गुणधर्म खूप चांगले आहेत, फक्त ते आपण खाल्ले पाहिजेत. आता रोज तर आपल्याकडनं म्हणजे रोज एक आवळा खाल्ला पाहिजे, पण आता एवढं काही आंबट नाही जमत खायला, तर मग आपण आहे ना याचं आहे ना बघा आता मी आज याचं बनवणार आहे आवळ्याचा मुरंबा. आता आवळ्याचं लोणचं, बरंच काय काय आपण आवळ्याचे प्रकार बनवून रोज आहारात खाऊ शकतो. एक ते दोन चमचे डेली खाल्लं पाहिजे किंवा कच्चं पण ज्याला जमत असेल त्याने रोज एक आवळा खावं. हे बघा अशा प्रकारे ना असे छान किसून घ्यायचे. आपल्याकडे किसणी असेल ना छोटी मोठी, त्याने छान असं त्याचा किस करून घेते. ज्याला पित्ताचा त्रास असेल ना त्याला सुद्धा त्याने सुद्धा आवळा खाल्ला पाहिजे. वाताचा त्रास असेल त्यांनी आवळा खाल्ला पाहिजे, कारण वाताच्या त्रासाला सुद्धा आवळा खूप गुणकारी आहे. असे एक एक करून करून ना मी आता हे सगळे आवळे असे बारीक छान किसून घेते आणि याच्या ज्या बिया आहेत ना ह्या बिया आपण फेकायच्या नाही, ह्या बिया ना आपण पाण्यामध्ये भिजत घालायच्या. आता अर्धा किलो हे आवळे तर अर्धा किलो मध्ये ना ह्या बिया ज्या आहेत ना त्या मी आता एक ग्लास पाण्यामध्ये भिजत घालणार आणि ते भिजल्यानंतर ना दोन तीन तास चांगलं भिजून द्यायचं. नंतर ते पाच ते दहा मिनिटं चांगलं मंद आचेवर ते पाणी छान उकळून घ्यायचं आणि उकळल्यानंतर ना त्याच्यामध्ये ना चिमूटभर असं काळं मीठ टाकायचं आणि ते पाणी प्यायचं. ह्या बिया अशा वाया जाऊन द्यायच्या नाही. आणि समजा आता हे पाणी नसन बी आपल्याला प्यायचं ना तर मग आपण काय करायचं, हे पाणी जे आहे ना आवळ्याचं भिजलेलं ते केसांना लावायचं. आता केस जर आपल्याला धुवायचे असेल तर एक तास आधी हे पाणी ना व्यवस्थित केसांना लावून मुरत ठेवायचे, म्हणजे असं मुरून द्यायचं, जिरून द्यायचं. जसं आपण केसांना कसं तेल लावतो तसं ते तेलासारखं ते व्यवस्थित घासून घासून केसांना छान लावायचं आणि एक ते दीड तासाने केस धुवून टाकायचे. बघा आपले केस एवढे सॉफ्ट आणि एकदम सिल्की होतात. नक्की तुम्हाला माहित नसेल तर एकदा करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की आवळ्याचा आपल्याला काय म्हणजे फायदा झाला की नाही झाला म्हणून. आपल्या डोळ्यांसाठी सुद्धा आवळा खूप गुणकारी आहे. आता डोळ्यांचे पण काही प्रॉब्लेम असेल तर नक्कीच एक आवळा रोज खावा सगळ्यांनी. आणि आवळा नाही खा जमला असं खायला, आता कसं जरा दाताचे काहींना प्रॉब्लेम असतात, आता आवळा हा कडक आहे तर नाही खायला जमत चावायला, तर मग हे असं वेगवेगळं काय काय बनवून खायचं. पण डेली आहारामध्ये आपण एक चमचा आवळ्याचं हे म्हणजे आता मी मुरंबा करणार आहे तर एक चमचा तरी आपण डेली रोज खायचं. आणि तुम्ही नसेल कधी ट्राय केलं ना, असं करून बघितलं नसेल ना, नक्की करून बघा आणि महिनाभर खाऊन बघा. बघा तुमच्या किती आजारांना तुम्हाला फरक दिसेल. तुमचं म्हणजे जे हाडाची दुखणे असतील, पित्ताचा त्रास असेल, केस गळती असेल, स्किनचे प्रॉब्लेम असतील, या सगळ्या गोष्टींवर आवळा काम करेल. तुम्ही एक महिना नक्की ट्राय करा आणि नंतर मला कमेंट्समध्ये सांगा. हे बघा आता आवळे मी कसे छान असे बारीक किसून घेतलेले आहे ना. तर चला मग आता आपण पुढची रेसिपी करूया. आता इथे ना कढई मी अशी गरम करायला ठेवलेली आहे आणि याच्यामध्ये ना म्हणजे आता अर्धा किलो आपले आवळे होते ना, तर मी अडीचशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे असा बारीक चिरून. हे बघा असा अडीचशे ग्रॅम गूळ घेतला आहे आणि आता हा कढईमध्ये असा टाकून द्यायचा.
आणि त्याच्यावरती थोडासा हा आपला आवळ्याचा किस टाकायचा, परत थोडासा गूळ टाकायचा. असं लेयर देतो ना त्या पद्धतीने याची लेयर द्यायची. तुम्हाला अजून थोडं गोड हवं असेल ना तर तुम्ही अजून गूळ वापरू शकतात, पण मग जास्त गोड झाला ना तर मग काय होतं, आपल्याला आवळ्याची टेस्ट आणि गुळाची टेस्ट म्हणजे मग जास्त गुळ गुळच लागतो खाताना, आवळा कमी लागतो. आवळ्याची टेस्ट लागण्यासाठी मी अर्धा किलोला फक्त अडीचशे ग्रॅम गूळ वापरला आहे. आणि याला आहे ना आता बघा असंच याला आहे ना पाच सहा मिनिटं झाकून ठेवायचं वाफेत. गॅस एकदम बारीक ठेवायचा आणि याला झाकून ठेवायचं. आता याला आहे ना वाफेनेच पाणी सुटणार. तर आता हे बघा याला कसं पाणी सुटलेलं आहे ना. आता हे व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. आता याला पुन्हा आहे ना असं दोन तीन मिनिटं अजून आहे ना याला झाकून ठेवूया आपण. हे असं गुळाने याला बघा कसं पाणी सुटलेलं आहे ना. तर याला मी पुन्हा आहे ना दोन तीन मिनिटं झाकून ठेवते. हे बघा असं पाण्यामध्ये ना याला छान शिजून द्यायचं. आता याला आहे ना अजून मी दोन तीन मिनिटं शिजून शिजून घेतलं. अजून याच्यामध्ये थोडंसं पाणी बाकी आहे आणि हे पाणी आटत जातं. हे सगळं पाणी याच्यामध्ये आटणार. हे छान असं नरम शिजवून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये आता बघा मी काय टाकणार आहे अजून. तर आता आहे ना याच्यामध्ये आता थंडी चालू आहे तर गरम मसाले थंडीमध्ये तर खाणं चांगलंच असतं, म्हणून मी ना असं दालचिनीचे जरा दोन तीन असे बारीक तुकडे करून घेतलेले आहे. ही दालचिनी याच्यामध्ये टाकते आणि वेलची घेतलेली आहे. अशी वेलची ना याच्यामध्ये फोडून टाकायची फ्लेवरसाठी. आणि आता म्हणजे थंडीचं कसं गरम मसाले खाल्लेच पाहिजे जरा. अशी वेलची याच्यामध्ये टाकते.
आता याला पुन्हा मी जरा दोन तीन मिनिटं छान असं वाफेत झाकून ठेवते. थोडं मंद आचेवर याला ठेवूया पाच मिनिटं. आता पाच मिनिटानंतर बघा, हे बघा पाच मिनिटानंतर कसं झालंय. हे बघ किती छान असं लुसलुशीत होतोय ना. त्यात अजून पाणी आहे, त्याला आपण आहे ना अजून शिजवायचं आहे. तर आता याच्यामध्ये ना मी असं मीठ टाकते. हे आपलं साधं मीठ आहे, हे आपलं काळं मीठ आहे. असं काळं मीठ टाकते याच्यामध्ये. आणि ही आपली सुंठ पावडर आहे. सुंठ पावडर ही आपली किती आयुर्वेदिक आहे हे चांगलंच माहीत आहे, कारण ही सुंठ पावडर आहे ना खोकल्यावर खूप चांगलं म्हणजे औषध आहे. आपण मधामध्ये वगैरे सुंठ पावडर खाऊ शकतो. जेव्हा आपल्याला खोकला जास्त लागतो ना तेव्हा नक्कीच हे सुंठ पावडर ना मधामध्ये मिक्स करून करून रात्री झोपताना वगैरे खात जा, त्याच्यावर पाणी नाही प्यायचं. खोकल्यासाठी खूप उपयुक्त आहे ती, म्हणून याच्यामध्ये पण आपण सुंठ पावडर वापरायची. याच्यामध्ये सुंठ पावडर म्हणजे कसं आंबटने आपल्याला खोकला पण लागत नाही आणि वरून ते फ्लेवर पण खूप छान येतो. आणि याच्यामध्ये अजून मी वापरणार आहे आपलं काश्मीरी पावडर. काश्मीरी लाल मिरची पावडर मी घेतलेली आहे अर्धा चमचा. ही पावडर काय जास्त तिखट नसते, फक्त आता याचा कलर आपल्याला छान होण्यासाठी किंवा थोडीशी अजून चटपटीत टेस्ट याची वाढण्यासाठी म्हणून इथे मी काश्मीरी पावडर पण वापरते. आणि याला असं व्यवस्थित छान सगळं हलवून घ्यायचं. आणि आता समजा तुम्हाला जर गुळामध्ये नको असेल, गुळामध्ये नसन आवडत ना, मग तुम्ही गुळाऐवजी साखर पण वापरू शकतात. पण मग साखर कोणती वापरायची, जी म्हणजे आपण साधी नॉर्मलवाली साखर आहे ती नाही वापरायची. मिश्री म्हणून एक साखर येते खडी साखर सारखी, ती साखर याच्यामध्ये वापरायची, कारण त्या साखरेचे पण गुणधर्म चांगले आपली साधी साखर वापरण्यापेक्षा. कारण हे आपल्याला औषध म्हणून खायचं आहे, रोज आपल्याला एक चमचा खायचा आहे. हे एक चमचा, दीड चमचा किंवा दोन चमचे खाल्लं गेलं तर दोन चमचेही खाऊ शकतात. एक ते दोन चमचे डेली खा आणि महिनाभर कंटिन्यू खा आणि नंतर बघा त्याचे परिणाम काय ते तुम्हाला चांगलेच जाणवतील.
हे आता सगळं आपण व्यवस्थित छान मिक्स करून घेतलेलं आहे. तर मग आता याला ना पुन्हा आता मंद आचेवर याला झाकण ठेवून वाफेत ठेवते. असं झाकून पुन्हा ठेवायचं पाच सात मिनिटं, मग मस्त आपलं एकदम सॉफ्ट सॉफ्ट ते शिजणार. नक्की तुम्ही पण एकदा अशी रेसिपी करून बघा, कधी करत नसाल तर आवळे नक्कीच खा आहारामध्ये आणि असं काहीतरी वेगवेगळं बनवून खात राहा. कधी लोणचं करा, कधी असं मी तर याला हेच म्हणते, आवळ्याचा मुरंबा बोलते मी याला. तर आवळ्याचा मुरंबा करा, लोणचं करा किंवा तुम्ही ज्यूस पण घेत असाल, लौकीचा ज्यूस तुम्ही घेत असाल ना तर मग त्या लौकीच्या ज्यूसमध्ये रोज डेली एक आवळा पण वापरा, कारण आवळ्याने स्किन आणि केस खूप छान होतात आणि आपल्या हाडांवर सुद्धा आवळा खूप चांगलं काम करतो. पित्ताचा त्रास पण आपला कमी होतो याने. म्हणून डेली एक आवळा तुम्ही नेहमीच वापरा. रोज असा कच्चा खाल्ला गेला नाही तर ज्यूसमध्ये वापरा किंवा अशी रेसिपी काहीतरी करून ठेवा, ती डेली आपलं एक ते दोन चमचा खायचं. डोळ्यासाठी सुद्धा आपला आवळा खूप चांगला आहे. आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट्स करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा चॅनल. आणि माझे असे अजून वेगवेगळे व्हिडिओ बघण्यासाठी, नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी स-, सविताला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा. आणि गरम मसाले तर टाकायचे, कारण गरम मसाले आता थंडीचे खूपच आपल्याला गरजेचे आहे. गरम मसाल्याने आपली इम्युनिटी पॉवर चांगला वाढतो. हे बघा किती छान असा लुसलुशीत झालेला आहे, बघा किती सुंदर झालाय ना. खायला पण दिसायला कसा भारी दिसतोय, तसा खायला सुद्धा एवढा चटपटीत लागतो ना. नक्की ट्राय करा तुम्ही आवळ्याचा मुरंबा, खूप गुणकारी आहे आणि आपल्या पूर्ण शरीरावर खूप रामबाण औषध आहे. आता हे बघा आपला मुरंबा रेडी झालेला आहे. हे बघा किती व्यवस्थित झालेला आहे आणि छान असा नरम पण शिजलेला आहे, बघू शकतात. आता आहे ना याला आहे ना आपण तीन चार महिने आरामात ठेवू शकतो, पण याला ना आपण काचेच्या बरणीमध्येच पॅक करून ठेवायचं. असं काचेच्या बरणीमध्ये याला ना म्हणजे अजिबात पाण्याचा हात नाही लागला पाहिजे. तो तीन चार महिने आरामात टिकतो, खराब होत नाही, काय नाही. रोज एक ते दोन चमचे आपण याला खाऊ शकतो.
याला ठेवताना पण काचेच्याच बरणीत ठेवायचं. हे असं काचेच्या बरणीत आपण याला व्यवस्थित असं पॅक करून ठेवू शकतो आणि तीन चार महिने काय आपला हा मुरंबा खराब होत नाही, काय नाही. डेली आपल्याला याला एक ते दोन चमचे खायचं आहे. हा असंच जर खाताना आंबट लागत असेल किंवा नाही जास्त खायला जमला तर आपण असं चपाती भाकरी सोबत पण त्याला आपण खाऊ शकतो. हे बघा, एवढा सुंदर लागतो हा खाताना ना. तर नक्कीच एकदा तुम्ही ट्राय करा आणि कमेंट्समध्ये सांगा आपला आवळ्याचा मुरंबा कसा झाला आहे. आणि याला आपण नाश्त्याला चपातीसोबत वगैरे खाऊ शकतो, आपल्याला जर असाच कर नाही जमला खायला तर.